बैलगाडा शर्यतीसाठी टेम्पोतून बैलांची वाहतूक केली जाते. बैल शर्यतीचे नसून कत्तलखान्यात जात असल्याचे गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज होतो आणि यामुळेच वाहन चालक, बैलमालक यांच्यावर कारवाई करीत नंदी गोशाळेत ठेवले जातात. या दरम्यान बैलांना खाणेपिणे दिले जात नाही. त्याचबरोबर कायदेशीर कारवाईमुळे बैलमालकांना नाहक त्रास होतो. याचमुळे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांच्या नेतृत्वाखाली शेकडो बैलमालकांनी मोर्चा काढीत खालापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक सचिन पवार यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी बैलगाडा संघटना, बजरंग दल आणि गोरक्षक यांच्यात समन्वय राखण्याचे निवेदन दिलेले आहे. शर्यतीला घेऊन जाणारा बैलांचा टेम्पो खालापूर तालुक्यातील शिरवली येथे पकडून रसायनी येथील गोशाळेत ठेवण्यात येतात. या घटनेच्या विरोधात अखिल भारतीय बैलगाडा संघटना आक्रमक झाली. संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांच्या उपस्थितीत विश्रामगृह ते खालापूर पोलीस ठाण्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी संघटनेचे कार्याध्यक्ष विजय शेठ खानावरकर, उपाध्यक्ष नंदराज मुंगाजी, आप्पाशेठ गायकवाड, पप्पूशेठ पाटील, आकाश राऊत, खजिनदार अविनाश पवार यांच्यासह गाडा मालक, चालक, सुट्टीमेकर आणि प्रेक्षक वर्ग उपस्थित होते. खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या कार्यालयात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांच्यासह सकारात्मक चर्चा झाली.
पोलिसांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. गोरक्षक असतील, बजरंग दलवार, इतर हिंदू वाहिन्या असतील, त्यांना साहेब बोलून रविवारी सांगणार आहेत तर तुम्ही काही गाडी पकडू नका, त्यांना कळवा. आणि आपल्याकडे I D आहेत, ज्याचा I D असेल शहानिशा करा आणि शर्तींचा बैल जर असेल त्याची शहानिशा करूनच त्याच्यावर गुन्हा दाखल करणार. तर साहेबांनी आपला शब्द दिलाय. आणि आता इथल्या निघाल्यानंतर आपण कुठल्याही सोशल मीडियावर ग्रुपवरती काही कोणाच्या विरुद्ध काही टाकू नका, कारण परत काही जर उद्या अडचण आली तर आम्हाला पोलीस स्टेशनला पुन्हा यावं लागेल, त्यांचं सहकार्य घ्यावं लागेल. त्यामुळे आपल्याकडून कुठली चुकी करू नका. आणि त्यांनी सांगितले रविवार त्यांनी बोलणार ते लोक जे कोणी आहेत ना गोरक्षक, आणि आपण स्पष्टपणे सांगितलं त्यावेळेला का गाय आणि आई हिची हत्या म्हणजे सर्वात पाप आहे. त्यामुळे आपण गोवंश वाचण्याचं काम केलेलं आहे. आपण बैल पळवतो म्हणजे गाईचा मुलगा येतो, त्यामुळे त्याची आपण हत्या करण्याला सहकार्य करू शकत नाही ना. आपल्यामध्ये कोणी हिंदू किंवा मुसलमान असो, जो गाईचं मांस किंवा गाईची कत्तल करण्याची गाई नेत असेल, बैल नेत असेल, त्याच्यावर संघटना स्पष्टपणे कारवाई करणार, कठोर करणार असा आपण शासनाने शब्द दिलाय. आणि जसे आपण आलात शिस्तीने तर शिस्तीने आपण घरी आपल्या आपल्या जायचंय. धन्यवाद साहेब.